Pimpalgaon Baswant येथील ओम हॉस्पिटलचा सहावा वर्धापन दिन आणि ओम हॉस्पिटलचे डॉक्टर मयूर पंजाबी यांच्या रुग्णसेवेला 9 वर्ष पूर्ण होत असल्याने 6 दिवसांचे मोफत रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती ओम हॉस्पिटलचे डॉक्टर मयूर पंजाबी यांनी दिली आहे. 6 दिवस होणाऱ्या या रोगनिदान शिबिरात सात तज्ज्ञ डॉक्टर मार्गदर्शन करणार आहेत. शिबिरात हृदयविकार, मधुमेह तज्ज्ञ व इतर आजारांवरील मोफत ओपीडी सल्ला व उपचार होणार असून हाडांचे आजार, सांधेदुखी, सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे लिगामेंट ऑपरेशन, मेंदू विकार, मणके विकार, पोटाचे आजार, हार्ट अटॅक, वॉल संबंधी आजार, स्त्रीरोग निदान, गर्भपिशवी संबंधित आजार व याचबरोबर मूळव्याध व भगंदर या संदर्भात देखील मोफत सल्ला देऊन सवलतीच्या दरांमध्ये उपचार केले जाणार आहेत. या शिबिरामध्ये डॉक्टर मयूर पंजाबी यांच्याबरोबरच doctor Ramakant Bhivsan, doctor Nahush Patil, doctor Sudarshan Patil, doctor Sachin Patil, doctor Vikram Phadal, doctor Sumit Bhosale, doctor Amol Shejwal या तज्ज्ञ डॉक्टरांचे देखील मार्गदर्शन लाभणार आहे. शिबिरामध्ये ॲडमिट होणाऱ्या रुग्णांना हॉस्पिटल व लॅब बिलामध्ये 20% सवलत देण्यात येईल. तरी या मोफत रोग निदान शिबिराचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. अधिक माहितीकरता आपण खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा.
नमस्कार. सर्व पिंपळगावकर व या सर्व परिसरातील नागरिकांना माझ्याकडनं मी खूप खूप धन्यवाद देण्यास आज मला आनंद होत आहे की आमच्या हॉस्पिटल ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला 6 वर्ष रुग्णसेवा करून करून पूर्ण झाले आहेत. तसेच मला पिंपळगावमध्ये येऊन 9 वर्ष पूर्ण झाले आहेत. तर या संदर्भासाठी आम्ही सगळ्यांना एक धन्यवाद देण्याच्या दृष्टिकोनातून 6 दिवसाचे मोफत रोगनिदान शिबिर आम्ही आयोजित केले आहे हॉस्पिटल येथे. या शिबिराचा जास्तीत जास्त जणांनी लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे व त्याच्यात आम्ही सगळे वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर, जसे मेंदुरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, हाडविकार तज्ज्ञ, गायनेकोलॉजिस्ट, हे सगळे डॉक्टरांचा आपल्याला सल्ला 6 दिवसांसाठी मोफत मिळणार आहेत. तरी आणि त्याबद्दलची डिटेल माहिती मी तुम्हाला आता पॉम्पलेटद्वारे देतो. तर सगळ्यांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती आणि धन्यवाद.